वटपौर्णिमेचे नाते परंपरेने सुवासिनीशी जोडलेले आहे. आता मात्र या परंपरेच्या धाग्यात विधवा महिलांनीही गुंफत त्यांनीही वडपूजन व हळदी कुंकवाचा मान देण्याचा उपक्रम सांगलीमध्ये राबवण्यात आलेला आहे. सुवासिनीही विधवा महिलांचा सन्मान देत त्यांच्या या कृतीचा आदर केलेला आहे. सांगलीच्या सीतारामनगरमध्ये एका उद्यानात हा अनोखा कार्यक्रम पार पडला. सांगलीमधील सामाजिक कार्यकर्त्या अस्मिता पत्की यांनी विधवा महिलांचे संघटन करून सुवासिनी नावाचा ग्रुप स्थापन केला. या ग्रुपच्या माध्यमातून विधवा महिलांना समाजात सन्मान प्राप्त करून देण्याची चळवळ राबवण्यात आली. यापूर्वीही संक्रांतीच्या सणावेळी हळदी कुंकू व वाण देऊन विधवा महिलांचा मानपान गोडवा त्यांनी केलेला होता. वटपौर्णिमेच्या निमित्त प्रथमच विधवा महिलांना वडपूजनानिमित्त त्यांनी निमंत्रण केलेले होते. शहरातील साधारण 500 विधवा महिलांना निमंत्रण देण्यात आलेले होते. परंपरेने बंध तोडत सणाच्या मानाचा धागा हाती घेण्यासाठी 25 महिला या जमल्या. त्यांनी शुक्रवारी सकाळी 11 वाजता सीतारामनगर येथील वडाच्या झाडाचे पूजन केले. त्या ठिकाणी जमलेल्या सुवासिनींनी त्यांचे स्वागत करीत त्यांना हळदी कुंकूचा मान दिला. यावेळी हा उपक्रम राबविलेल्या आयोजक अस्मिता पत्की ह्या म्हणाल्या की ऑक्सिजनचा मोठा स्रोत म्हणून वडाच्या झाडाकडे बघितले जाते. ऑक्सिजन देताना हे झाड कधीही भेदभाव करीत नाही.